आपल्या महाराष्ट्रात शैक्षणिक क्षेत्रात अग्रेसर व गाजलेला लातूर जिल्हा व लातूर पॅटर्न या ठिकाणचे नामवंत व सुसंस्कृत बॉईज हॉस्टेल. प्राचार्य अर्जुन सरांचे T B H Tuljai boys hostel इयत्ता पहिली ते दहावी या वर्गासाठी सर्व सुविधांनी युक्त व परिपूर्ण असे बॉईज हॉस्टेल. अभ्यासासोबत विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास व संस्कार देणारे हॉस्टेल. इयत्ता दहावी पर्यंतच्या विद्यार्थ्यांना क्लासेस व हॉस्टेल एकाच ठिकाणी. प्रत्येक विद्यार्थ्यांना झोपण्यासाठी स्वतंत्र कॉट व गादी उपलब्ध आहे. विद्यार्थ्यांना थंड व गरम पाण्याची सुविधा उपलब्ध आहे. नामांकित व प्रसिद्ध शाळा थोड्याच अंतरावर आहेत. त्यांना पिण्याच्या पाण्यासाठी मिनरल वॉटरची सोय, स्वतंत्र प्लॉटची सोय, पोट भरून नाश्ता, जेवण, दवाखाने, चोवीस घंटे विद्यार्थी सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या नजरेमध्ये. सर्व हॉस्टेल परिसर कॅमेऱ्याने सुसज्ज आहे. बारा महिने लाईटची सुविधा उपलब्ध आहे व तसेच सोलारचीही उपलब्धता आहे.
नमस्कार, मी तुळजाई बॉईज हॉस्टेलची संचालिका. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी तुम्ही तुळजाई बॉईज हॉस्टेलला एकदा नक्की भेट द्या. आपलं छोटंसं रोपटं आमच्या हातात द्या, आम्ही त्याचा नक्की वटवृक्ष करू. धन्यवाद.
नमस्कार. प्राध्यापक अर्जुन सरांचे T B H Tuljai boys hostel हे आपले गेल्या सात वर्षांना मुलांना एक सेवा सुविधा देणारे एकमेव दर्जेदार प्रकारचे हॉस्टेल आपल्या सेवेत चालू होऊन कंप्लीट झालेले आहे. तरी जो पालकवर्ग गावाकडून खास मुलांना शिकवण्यासाठी शहरात रूम करून राहतो, त्या मुलांची जास्त प्रमाणात जी बेजारी होते, पालकवर्गांची बेजारी होते, ती बेजारी जास्त न होऊ देता त्या विद्यार्थ्यांना जास्तीत जास्त दर्जेदार प्रकारचे शिक्षण कसे देण्यात येईल या उपक्रमावर आमचे हॉस्टेल आधारित आहे. म्हणून मी आपल्या सर्वांना विनंती करतो की निर्णय तुमचा राहू द्या, जिम्मेदारी काळजी आमची असेल. नमस्कार.